Audio Jungle.
माजी विद्यार्थी, पालक, बालगोपाळ आणि स्टेजवरील सर्व मान्यवर, नवनिर्वाचित जिल्हा परिषद सदस्या आदरणीय कनसेताई, आमचे मार्गदर्शक मामा ज्यांची आताच पंचायत समिती सदस्यपदी निवड झाली, आणि सर्व आमची ताई असेल, दादा असेल, आवटी साहेब असतील, कनसे साहेब असतील, सर्व माझे ज्येष्ठ मार्गदर्शक असतील, या सर्वांना नतमस्तक आणि त्यांचा आशीर्वाद हा कायम आमच्यावरती असतो, म्हणून या शाळेकडे पावलं वळतात. पुन्हा माजी विद्यार्थी म्हणून या शाळेमध्ये येऊच वाटतं. इतकं सुंदर वातावरण या ग्रामस्थांनी, या जे काही नियोजन समिती आहे त्याच्या अध्यक्षांनी अतिशय चालू आहे, चांगला माईक दिलाय, त्यामुळं खरं तर एक खूप आनंदाचं वातावरण आता बेल्हे गावामध्ये आपल्याला पाहायला मिळतं. खूप सुंदर असे अनेक उपक्रम या माजी विद्यार्थ्यांनी इथे घडवून आणलेत आणि मला आवर्जून सांगावं असं वाटतं की ज्या ज्या वेळेस मी कुठल्याही कानाकोपऱ्यात जातो त्या त्यावेळेस गावाचा एक ठसा आपल्याबरोबर कायम मिरवत असतो. या गावाने काय दिलं, या शाळेने काय दिलं, या मातृभूमीने काय दिलं याची गणना खरं तर आपण कधीच करू शकत नाही. इतकं सुंदर स्वप्न निर्माण करण्याची ताकद या शाळेने आपल्या सर्वांना दिली आणि तिच्या ज्या ज्या वेळेस त्या शाळेत येतो त्या त्यावेळेस असं वाटतं की आपल्या आईजवळ आपण यायला आलोय. मला असं वाटतं की या सगळ्या इतक्या सुंदर वातावरणामध्ये आपण एक विचार घेतो, माझी शाळा माझा अभिमान. आणि खरं तर शाळा दोन माध्यमातून खूप नावारूपाला जाऊ शकते. एक, तिच्या आत्ताचे असणारे विद्यार्थी ते काय प्रगती करतात, त्यांचे किती क्रमांक येत असतील, किती स्पर्धा परीक्षांमध्ये ते पास होतात, किती वेगवेगळ्या उपक्रमांमध्ये ते सहभागी होतात. आणि दुसरी गोष्ट म्हणजे त्यांचे जे काही ज्येष्ठ माजी विद्यार्थी आहेत त्यांचा या सर्व शाळेवरती किंवा या आत्ताच्या विद्यार्थ्यांवरती कसं प्रेम आहे. आणि मला सांगायला खूप अभिमान वाटतो की हे सगळे माजी विद्यार्थी यांचं प्रेम इतकं अतोनात या शाळेवरती आहे की मपाने आता सांगितल्याप्रमाणे शाळा आता एक नवीन पद्धतीनं नवीन कात टाकायचं काम करते.
आमच्या सर्वांचे भूषण आदरणीय आनंदभाऊ भंडारी असतील, अनेक असे माजी विद्यार्थी कपूरभाई असतील, असे अनेक माजी विद्यार्थी आहेत की ज्यांच्या प्रेरणेतनं आम्हाला असं वाटतं की आम्हालाही त्यांच्यासारखं काही योगदान करता येईल का. आणि मग हाच एक विचार घेऊन आपण पुढे चाललोय. मी काल एक व्हॉट्सअपवरती पोस्ट बघितली की जिल्हा परिषदेच्या शाळामध्ये तुम्ही एवढे सगळे भव्य दिव्य कार्यक्रम करताय, परंतु तिथे येणारी पटसंख्या कमी होत चालली आहे. आता मापांनी सांगितले की 2.5 कोटी रुपयाची देणगी देऊन आपण मोठी इमारत बांधतोय, परंतु जर विद्यार्थीच येत नसतील तर त्या इमारत बांधण्याला काय अर्थ आहे? मला थोडंसं वाईट वाटलं. असं आपण आपल्या शाळेविषयी अशी जर मतं असतील तर मला असं वाटतं की आपल्याला कुठेतरी विचार करण्याची गरज आहे. त्या मान्यवरांचंही चुकीचं नाहीये, पण जर आपण क्वालिटी देऊ शकलो, जर आपण ह्या पालकांचा विश्वास निर्माण करण्यामध्ये यशस्वी झालो, तर मला असं वाटतं की ज्यावेळेस आम्ही इथे शाळेमध्ये असताना वरांड्यामध्ये बसायला जागा मिळायची नाही, ती परिस्थिती पुन्हा नवनिर्माण करण्यामध्ये या सर्व माजी विद्यार्थी नक्की यशस्वी होतील अशी माझी खात्री आहे. आणि मी आपल्याला शब्द देतो की मी त्या काल व्हॉट्सअप पोस्टवरती निलेश भाऊ मी उत्तर लिहिलं की आपण सगळं मिळून हे करू, हे अशक्य नाहीये. वारे गुरुजींच्या इथं मी गेलो. मित्र, मला सांगायला खूप अभिमान वाटतो की ज्या शाळेची पटसंख्या 5 आणि 2 होती त्या शाळेची पटसंख्या आता 131 झाली आणि किती कालावधीमध्ये, फक्त 9 महिन्यामध्ये. मला असं वाटतं की हेच काम बेल्हे ग्रामस्थ, पालक या सर्वांनी मिळून केलं तर हीच वेळ आपल्या जिल्हा परिषद प्राथमिक शाळेमध्ये सुद्धा येईल. आपण काय करू शकतो? आपण सुरुवात माझ्यापासून करूयात. मी, माझी आई जी मोलमजुरी करायची, जी मोलकरणीचे काम करायची, जी गौंड्याच्या हाताखाली काम करायची, तिच्या डोळ्यात मला पाहिलं की अर्धे मला अश्रू अनावर होतात की माझ्या आईची फाटकी साडी जर बदलायची असेल तर मला शिकावं लागेल, मला कष्ट करावे लागतील. बाबासाहेब म्हणायचे की शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे, जो प्राशन करेल तो गुरगुरल्याशिवाय राहणार नाही. मग आम्ही सगळे 4 भावंड होतो. माझ्या अक्काने मला शिकवलं की सात कसा गिरवायचा, वाटी काढायची, त्याला गोल करायचा म्हणजे सात झाला. मला शाळेत येऊशी वाटत नव्हतं. माझ्या मामाचा मुलगा संतोष आणि मी इथं मी रडत रडत पळत तिकडेच घेऊन गेलो. जशी जशी माझी शाळेची गोडी वाढत गेली तसं तसं मला स्वप्न मिळायला लागलं की माझं कर्मदरिद्र मला जर निवारायचं असेल, माझ्या आईला वडिलांना जर सुखाचं स्वप्न द्यायचं असेल तर मला शिकलं पाहिजे, मला लढलं पाहिजे. आणि ती ताकद या शिक्षणानं दिली, ती ताकद या शाळेने दिली, ती ताकद या सगळ्या ग्रामस्थांनी दिली. आणि मला सांगायला अभिमान वाटतो की आता ह्या सगळ्या वातावरणामध्ये ज्या शाळेनं मला इतकं समृद्ध केलं त्या शाळेचा उपकार मी कधी फेडू शकत नाही. आणि म्हणून मला काहीतरी करावं असं वाटेल. मी या बालचमूंसाठी मला काही करावं असं वाटेल. मी आज जगभर फिरतो आणि त्या जगाचा विचार करून मला काहीतरी करावं असं वाटलं. या सगळ्यांच्या वतीनं मी आपल्याला एक खूप आनंदाची बातमी देतो. ताई, तुम्ही आज इथं आहात. जुन्नर तालुक्यामध्ये प्रथली AIची, IoTची, रोबोटिकची सर्वांग सुंदर लॅब आपल्या शाळेमध्ये आपण करणार आहोत.
जे इंजिनिअरिंगच्या मुलांना शिकण्यासाठी 20 वर्ष लागतात, ती तंत्रज्ञानाची गंगा आपल्या पहिलीपासून सुरू होणार आहे. माझ्या पहिलीपासूनच्या मुलाला रोबोटिक्स कळेल, माझ्या पहिलीपासूनच्या मुलाला वायरलेस इंटरनेट कळेल, माझ्या पहिलीपासूनच्या मुलाला ड्रोन कळेल, 3D printing कळेल, IoT कळेल. मला असं वाटतं की इतकं सर्व सर्वांग सुंदर वातावरण जर या शाळेमध्ये आणण्यामध्ये आपण यशस्वी झालो तर मग आपल्याला नाव नोंदणी करायला सुद्धा पुरणार नाही, इतकी इतकी उत्सुकता आणि इतकं प्रेझेन्स इथं मिळेल. मला अजून एक सांगावंसं वाटतं की शाळा दोन कारणांना अधिक पुढे जाऊ शकते. एक तिथला शिक्षक वर्ग आणि दुसरा त्या शिक्षकांना पाठिंबा देणारा ग्रामस्थ. जेव्हा आपण म्हणतो की माझी आई कायम म्हणायची, शिपाई असेल खरा मुरा तो घोडं चालेल तरतरा. तो जो काही शिपाई आहे, हा जो काही शिक्षक आहे, हा जर खरा मुरा असेल तर हे विद्यार्थी नक्की या यशस्वीच्या या सगळ्या स्पर्धेच्या युगात यशस्वी होतील. आणि मी आज डुकरे सरांकडे पाहतो, मी आज घोडे सरांकडे पाहतो, बांगर सरांकडे पाहतो, मला असं वाटतं की आता आपलं भविष्य उज्ज्वल आहे, कारण हे सगळे हिरे आपल्याला मिळाले. मी मपाकडे पाहतो, दादा भाऊकडे पाहतो, दादाकडे पाहतो, नारायण दादाकडे पाहतो, आमचा किशोर आहे, आमचा तुषार आहे, ही रत्न आपल्याला मिळाली. इतकं सगळं सर्वस्व सुंदर वातावरण आपल्याला मिळाले आणि अशी जर फौज आपल्याकडे असेल तर मला असं वाटतं की आपण या विजयी घोडदौडमध्ये कधीच मागं पडणार नाही. हे सगळे शिक्षक आहेत, यांनी सगळ्यांनी आपल्या ग्रामस्थांचा विश्वास आज जिंकलेला आहे. आज सर्व ग्रामपंचायत ललिताई आहेत, मनीषा आमच्या वैशालीताई आहेत. खूप उत्साह वाटतो ह्या सगळ्यांकडे पाहिल्यावरती. कायम शाळेमध्ये आलो की हे लोक कायम इथं असतात, वेळ देतात, कष्ट देतात, बारकाईने आपल्या लोकांकडे लक्ष देतात. इतकी मोक्याची आपली जागा आहे. मला मनापासून खूप आनंद वाटतो की इतकी सगळी चांगली माणसं आपल्या बरोबर असतील तर आपण नक्कीच नवनिर्माण करू. येणारा काळ आपल्या माजी विद्यार्थ्यांकडे, या शाळेकडे नक्की अभिमानाने बघेल याची मी आपल्याला ग्वाही देतो आणि नवनिर्माणासाठी तुम्हा सर्वांची याच्यामध्ये साथ असेल अशी अपेक्षा करतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.